नमस्कार, शिक्षक अभियोग्यता आणि बुद्धिमत्ता चाचणी 2025ची फर्स्ट शिफ्ट संपली आहे आणि मिळालेल्या माहितीनुसार कल, आवड, व्यक्तिमत्व आणि समायोजन यावरीलच प्रश्न सर्वात जास्त विचारण्यात आले आहेत. जवळपास 30 एक प्रश्न यावर आहेत. आणि मित्रो, त्यासाठी तुम्हाला मी आता प्रश्नसंच घेऊन आलेलो आहे. आणि हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर लाईक करा आणि मित्रांसोबत शेअर करा, जेणेकरून तुमच्या मित्रांनाही याची मदत होईल. चला तर सुरुवात करूया. पहिला प्रश्न आहे, एका विद्यार्थ्याला गणित विषय खूप आवडतो आणि तो त्यात नवीन गोष्टी शोधतो. शिक्षकाने त्याला कशा प्रकारचे कार्य दिले पाहिजे? आणि बरोबर उत्तर आहे गणितीय कोडी. बघा, एका विद्यार्थ्याला गणित हा विषय आवडत आहे आणि त्यामुळे तो त्यामध्ये नवीन नवीन गोष्टी शोधण्याचा प्रयत्न करत आहे. तर आपण शिक्षक म्हणून त्याला गणिती कोडी द्यायला पाहिजे, जेणेकरून त्याचं काय व्हायला पाहिजे, गणिताबद्दल आणखी गोडी निर्माण व्हायला पाहिजे. पुढचा प्रश्न आहे, विद्यार्थ्यामध्ये वाचनाची गोडी निर्माण करण्यासाठी शिक्षकाने कोणती कृती करावी? आता परीक्षेमध्ये आपल्याला पेपरमध्ये म्हणजेच टेट परीक्षेमध्ये तुम्ही काय कराल असा प्रश्न विचारण्यात येत आहे. त्यामुळे हे सगळे प्रश्न आहेत हे तुम्ही काय कराल या आधारित आहेत, हे लक्षात ठेवायचं आहे. हे कल या घटकावरचे प्रश्न आहेत. बघा, विद्यार्थ्यामध्ये वाचनाची गोडी निर्माण करण्यासाठी शिक्षकाने कोणती कृती करायची आहे? तर बरोबर उत्तर असणार आहे वाचन स्पर्धा घेणे. वाचन स्पर्धा घ्यायच्या आहेत. पुढचा प्रश्न आहे, जर एखादा विद्यार्थी विविध धर्माबद्दल अपमानास्पद बोलतो तर त्या शिक्षकाने त्याचा दृष्टिकोन बदलण्यासाठी काय करावे? तर बरोबर उत्तर असणार आहे सहिष्णुतेचे महत्त्व शिकवावे. बघा, जर एखादा वर्गामधील विद्यार्थी, शाळेमधील विद्यार्थी एखाद्या धर्माबद्दल नेहमी अपमानास्पद काय करत आहे, इतर विद्यार्थ्यांना बोलत आहे, तर काय करायचं आहे, आपण शिक्षक म्हणून त्याचा दृष्टिकोन बदलण्यासाठी सहिष्णुतेचे महत्त्व त्याला पटवून द्यायचं आहे. पुढचा प्रश्न आहे, विद्यार्थ्यांमध्ये सामाजिक सेवा आणि सकारात्मक दृष्टिकोन निर्माण करण्यासाठी काय करावे? आणि बरोबर उत्तर आहे सेवा कार्यात सहभागी करून घ्यावे. विद्यार्थ्यांमध्ये सामाजिक सेवा आणि सकारात्मक दृष्टिकोन निर्माण करण्यासाठी सेवा कार्यामध्ये सहभागी करून घ्यायचं आहे. पुढचा प्रश्न आहे, शिक्षकाने विद्यार्थ्याचे आत्मविश्वास वाढवण्यासाठी काय करावे? आणि बरोबर उत्तर असणार आहे यशासाठी कौतुक करावे. शिक्षकाने विद्यार्थ्याचा जर आत्मविश्वास वाढवायचा असेल तर त्याला जे छोटं मोठं यश मिळेल त्यावेळी त्याचं कौतुक करायचं आहे. कौतुकाची एक थाप त्या विद्यार्थ्यासाठी खूप काही मोठी गोष्ट असते, त्यामुळं त्याचं कौतुक करायचं आहे. पुढचा प्रश्न आहे, एका विद्यार्थ्याला सतत स्टेजवर बोलण्याची भीती वाटते तर तुम्ही काय कराल किंवा तुम्ही त्याला कसे मदत कराल? आता इथं शिक्षकाने हा शब्द वापरलेला आहे, तिथं तुम्ही स्वतः घ्यायचं आहे. आता मग ह्याचं बरोबर उत्तर आहे छोट्या गटात बोलण्याची संधी द्यावी. बघा, एखाद्या विद्यार्थ्याला स्टेजवर बोलण्याची भीती वाटत असेल तर त्याला काय करायचं आहे, छोट्या गटामध्ये बोलण्याची संधी द्यायचं. पहिल्यांदा वर्गातला एक छोटा गट बनवायचा 5-6 5-6 जणांचा, त्यामध्ये बोलायची संधी द्यायची. त्यानंतर मग मोठ्या गटात, मग त्यानंतर वर्गात आणि वर्गानंतर मग काय करायचं आहे, बाहेरील स्टेजवर किंवा कार्यक्रमातील स्टेजवर त्याला बोलायची संधी द्यायची, जेणेकरून काय होईल, त्याचं जे आत्मविश्वास आहे ते वाढणार आहे. पुढचा प्रश्न आहे, नवीन शाळेत आलेल्या विद्यार्थ्याला एकटेपणा जाणवतो तर शिक्षकाने काय करावे? आणि बरोबर उत्तर असणार आहे त्याला इतर विद्यार्थ्यांसोबत मैत्री करायला प्रवृत्त करावे. नवीन शाळेत आलेल्या विद्यार्थ्याला जर एकटेपणा जाणवत असेल तर शिक्षकानं त्याला इतर विद्यार्थ्यांसोबत मैत्री करायला प्रवृत्त करायचं आहे. पुढचा प्रश्न आहे, दोन विद्यार्थी सतत भांडतात, शिक्षकाने काय करावे? तर बरोबर उत्तर असणार आहे दोघांशी संवाद साधून समजूत काढावी. बघा, त्या दोघांबरोबर काय करायचं आहे, बोलून घ्यायचं आहे आणि त्यांचं नेमकं का प्रॉब्लेम आहे, का भांडणं होत आहेत हे सगळं चर्चा करायची आहे. दोघांना वैयक्तिक बोलवून आणि त्यांचं संवाद साधून त्यांची समजूत काढायची आहे. पुढचा प्रश्न आहे, एका विद्यार्थ्याला विज्ञान प्रयोग खूप आवडतात पण त्याला संधी मिळत नाही, शिक्षकाने काय करावे? आता याचं बरोबर उत्तर असणार आहे विज्ञान प्रयोगशाळेत कामाची संधी द्यावी. बघा, एका विद्यार्थ्याला काय होत आहे, प्रयोग भरपूर आवडतात, खूप आवडतात, तो नेहमी काही ना काही प्रयोग करायचा प्रयत्न करत असतो, मात्र त्याला योग्य संधी मिळत नाही आहे. त्यावेळी मग त्या शिक्षकानं किंवा आपण स्वतः तिथं असेल त्यावेळी काय करायचं आहे, त्या विद्यार्थ्याला प्रयोगशाळेमध्ये कामाची संधी द्यायची आहे, जेणेकरून त्याच्या काही त्रुटी असतील त्या सुधारतील आणि त्याच्या ज्ञानाचा उपयोग होऊन प्रयोगशाळेमध्ये आपण इतर प्रयोग पण करू शकतो. त्याच्या ज्ञानात देखील भर आणि आपल्याला देखील मदत किंवा आपल्या ज्ञानात देखील भर असं होत असतं आणि त्यामुळे त्याला प्रयोगशाळेत कामाची संधी द्यायची आहे. पुढचा प्रश्न आहे, एखाद्या विद्यार्थ्याला गाणं किंवा गाणं आणि वादनाची आवड आहे तर शिक्षकाने त्याच्या कलांचे पोषण कसे करावे? आता बघा, याचं बरोबर उत्तर असणार आहे संगीत स्पर्धामध्ये सहभागी होण्यासाठी प्रोत्साहित करावे. एखाद्या विद्यार्थ्याला जर गाणं आणि वादनाची आवड असेल तर त्याला संगीत स्पर्धांमध्ये सहभागी होण्यासाठी काय करायचं आहे, प्रोत्साहित करायचं आहे. पुढचा प्रश्न आहे बघा, जर एखादा विद्यार्थी स्वच्छतेबद्दल उदासीन आहे तर शिक्षकाने त्याच्यात सकारात्मक दृष्टिकोन निर्माण करण्यासाठी काय करावे? म्हणजे तुम्ही काय कराल असा प्रश्न परीक्षेला विचारण्यात येणार आहे. बघा, बरोबर उत्तर असणार आहे स्वच्छतेचे महत्त्व समजावून सांगायचं आहे आणि उदाहरण देऊन शिकवावे. जर एखादा विद्यार्थी स्वच्छतेबद्दल उदासीन आहे, म्हणजे उदासीन म्हणजे त्याला इंटरेस्ट नाही किंवा स्वच्छता तो स्वतःबद्दलची असेल किंवा परिसराबद्दलची असेल किंवा जो ज्या बेंचवर बसतो त्याची असेल, तो उदासीन आहे म्हणजे त्यामध्ये इंटरेस्ट नसतो, तो कसंही त्याचे वस्तू आहेत ते पडलेले आहेत, त्यावेळी शिक्षकांना त्याच्यामध्ये सकारात्मक दृष्टिकोन निर्माण करण्यासाठी स्वच्छतेचं महत्त्व पटवून द्यायचं आहे, समजावून सांगायचं आहे आणि उदाहरण देऊन त्याला शिकवायचं आहे. पुढचा प्रश्न आहे, एक विद्यार्थी दुसऱ्या जातीच्या विद्यार्थ्याबाबत नकारात्मक बोलतो तर शिक्षकाने काय करावे? आणि बरोबर उत्तर असणार आहे, विविधतेत एकतेचे उदाहरण देऊन समजवावे. बघा, एखादा विद्यार्थी दुसऱ्या जातीच्या विद्यार्थ्याबाबत नकारात्मक बोलत असेल तर शिक्षकानं त्याला विविधतेत एकता असलेली उदाहरणं द्यायची आहेत आणि त्याला समजावून सांगायचं आहे. पुढचा प्रश्न आहे, एक विद्यार्थी खूप लाजाळू आहे, तो वर्गात बोलत नाही, शिक्षकाने त्याचा सहभाग वाढवावा किंवा तुम्ही त्याचा सहभाग कसा वाढवाल असा प्रश्न आता आपल्याला विचारण्यात येणार आहे. तर बरोबर उत्तर असणार आहे, त्याच्या आवडीनुसार छोटे कार्य त्याला द्यावे. बघा, एक विद्यार्थी खूप लाजाळू आहे आणि तो वर्गात बोलत नाही तर शिक्षकाने त्याचा सहभाग वाढवायचा कसा, तर त्याला त्याच्या आवडीनुसार छोटे कार्य द्यायचे आहे. पुढचा प्रश्न आहे, विद्यार्थ्यांमध्ये नेतृत्व गुण विकसित करण्यासाठी शिक्षकाने काय करावे? आणि बरोबर उत्तर आहे, विद्यार्थ्यांना गटात काम करण्यास प्रवृत्त करावे. जर एका विद्यार्थ्यांमध्ये नेतृत्व गुण कमी असेल किंवा विकसित होत नसेल तर त्यांना गट गट बनवायचे आहेत आणि त्यातील एखाद्याला लीडर बनवायचं. एखाद्यालाच प्रत्येक वेळी लीडर बनवण्यापेक्षा प्रत्येक कामामध्ये वेगवेगळ्याला लीडर बनवत जायचं आहे, नेता बनवायचा आणि त्याचं नेतृत्व गुण विकसित करायचे प्रयत्न करायचे आहेत. पुढचा प्रश्न आहे, एका विद्यार्थ्याचे शैक्षणिक काम चांगले आहे पण तो इतर विद्यार्थ्यांशी जुळवून घेत नाही, शिक्षकाने काय करावे? बघा, एखाद्या विद्यार्थ्याचं शैक्षणिक काम काय आहे, चांगलं आहे, मात्र तो इतर विद्यार्थ्यांशी काय करत नाही आहे, जुळवून घेत नाही. अशावेळी गट कार्यात सहभागी करून सामाजिक कौशल्य वाढवावे. बघा, त्यांच्यात गट गट पाडायचे आहेत आणि त्यामध्ये सहभागी करून घ्यायचं आहे त्यांना आणि सामाजिक कौशल्य त्यांचं वाढवायचं आहे. पुढचा प्रश्न आहे, शिक्षकाने वर्गात समायोजनाचा आदर्श कसा घालून द्यावा? आणि याचं बरोबर उत्तर आहे, प्रत्येक मताचा आदर करावा. शिक्षकाने वर्गात समायोजनाचा आदर्श कसा घालून द्यायचा आहे, तर प्रत्येक मताचा आदर करायचा आहे. पुढचा प्रश्न आहे, एका विद्यार्थ्याला खेळामध्ये रस आहे पण त्याच्या अभ्यासात गुण कमी आहेत, शिक्षकाने काय करावे? बघा, एक विद्यार्थी आहे आणि त्याला खेळामध्ये खूप रस आहे, खेळतो, दिवसभर उठला की मला खेळच पाहिजे असं म्हणतो, सकाळी उठला की क्रिकेटचा बॅट बॉल घ्यायचं, बाहेर पडायचं असं असेल किंवा फुटबॉलची आवड असेल, व्हॉलीबॉलची आवड असेल, तर त्याला अभ्यासात जर गुण कमी असतील तर काय करायचं? तर बरोबर उत्तर असणार आहे, खेळातील गुणवत्तेचे कौतुक करून अभ्यासात प्रोत्साहन द्यावे. बघा, त्याच्या खेळात जे काही गुणवत्ता आहे त्याच्याबद्दल कौतुक करायचं आहे, नाही तर तू काय आता इथं ऑप्शन दिलेले आहेत बघा, फक्त अभ्यासावर लक्ष केंद्रित करायला सांगावे, खेळातून दूर ठेवावे, इतर विद्यार्थ्याशी तुलना करावी. असं न करता त्याला खेळातील गुणवत्ता काय आहे त्याचं कौतुक करायचं आहे आणि अभ्यासामध्ये प्रोत्साहन द्यायचं आहे. पुढचा प्रश्न आहे, विद्यार्थ्यांमध्ये विज्ञान विषयाची रुची वाढवण्यासाठी शिक्षकाने काय करावे? आणि याचं बरोबर उत्तर आहे, प्रात्यक्षिक प्रयोग विज्ञान मेळावा आयोजित करावा.
विद्यार्थ्यांमध्ये बघा विज्ञान विषयाची रुची वाढवण्यासाठी प्रात्यक्षिक प्रयोग विज्ञान मेळावा आयोजित करायचं आहे, जेणेकरून विद्यार्थ्यांमध्ये काय होईल, विज्ञान या विषयाबद्दलची रुची वाढेल. पुढचा प्रश्न आहे, एका विद्यार्थ्याला सहकाऱ्यांची मदत घ्यायला लाज वाटते, शिक्षकाने काय करावे? आता याचं बरोबर उत्तर असणार आहे गट कार्याच्या माध्यमातून सहकार्याची भावना विकसित करावी. बघा, एक विद्यार्थी आहे, त्याला नेहमी सहकाऱ्यांची कोणाचीही मदत घ्यायला काय वाटते, लाज वाटते. त्यावेळी शिक्षकाने काय करायचं आहे, गट कार्याच्या माध्यमातून सहकार्याची भावना विकसित करायची आहे. पुढचा प्रश्न आहे, वर्गातील एक विद्यार्थी नेहमी शिक्षकांविषयी नकारात्मक बोलतो, शिक्षकाने काय भूमिका घ्यावी? आणि याचं बरोबर उत्तर असणार आहे त्याला समजून घेऊन सकारात्मक दृष्टिकोन वाढवावा. बघा, आता वर्गातील एक विद्यार्थी नेहमी काय करतो, शिक्षक जे आहेत त्यांच्याविषयी नकारात्मक बोलत आहे, तर आपण तिथं काय भूमिका घ्यायची आहे, त्याला समजून घ्यायचं आहे, त्याच्या नेमकं काय चूक म्हणजे त्याला आपल्याबद्दल काय नेमकं पूर्वग्रह झालेला आहे हे समजून घ्यायचं आहे आणि सकारात्मक दृष्टिकोन त्याच्यामध्ये वाढवायचा आहे. पुढचा प्रश्न आहे, शिक्षक विद्यार्थ्यांमध्ये आत्मनिर्भरता वाढवू इच्छितात तर त्यांनी कोणती कृती करावी? आणि बरोबर उत्तर आहे विद्यार्थ्यांना समस्या सोडवण्याची संधी द्यावी. विद्यार्थ्यांमध्ये आत्मनिर्भरता म्हणजे स्वतःचं काम स्वतः स्वावलंबन वाढवायचं असेल तर आपण शिक्षक म्हणून कोणती कृती करायला पाहिजे, तर विद्यार्थ्यांना समस्या सोडवण्याची संधी द्यायची आहे. पुढचा प्रश्न आहे, एक विद्यार्थी नेहमी रडतो आणि तणावात राहतो, शिक्षकाने काय करावे? बरोबर उत्तर आहे समुपदेशनाची मदत घ्यावी आणि सहानुभूती दाखवावी. बघा, एक विद्यार्थी नेहमी काय करतो, रडत आहे किंवा प्रत्येक गोष्टीची तक्रार करतो की मला असं होत आहे, तसं होत आहे, मला हे होतं ते होतं. त्यावेळी शिक्षकांनी काय करायचं आहे, समुपदेशनाची मदत घ्यायची आहे आणि सहानुभूती त्याच्याबद्दल दाखवायची आहे. त्याच्यावर दुर्लक्ष करून चालणार नाही, त्याला घरी बसवून चालणार नाही, त्याच्यावर ओरडून देखील चालणार नाही. पुढचा प्रश्न आहे, एका विद्यार्थ्याच्या पालकांमध्ये सतत वाद होत असतो, त्यामुळे तो वर्गात अस्वस्थ असतो, शिक्षकाची भूमिका काय असावी? आता बघा, एक विद्यार्थी आहे, त्यांच्या घरामध्ये नेहमी भांडणं होतात किंवा काहीतरी वाद होतात काका आणि वडिलांच्यात किंवा आई वडिलांच्यात, आणि त्यामुळं काय होत असतं, तो वर्गामध्ये अस्वस्थ असतो किंवा शेजारी आणि वडिलांच्यात किंवा पालकांच्यात जरी भांडण असेल तरी देखील तो अस्वस्थ दिसतो बघा. आणि मग त्याला आपण काय करायचं आहे, तर त्याला दंड देऊन चालणार नाही, त्याच्यावर ओरडून देखील चालणार नाही, त्याला वेगळ्या वर्गात बसवून तर चालणारच नाही. तर बरोबर उत्तर असणार आहे त्याला समजून घेणे आणि समुपदेशनासाठी पाठवणे, म्हणजे त्याला समजून घ्यायचं आहे आणि समुपदेशनासाठी पाठवायचं आहे. आता बऱ्याच ठिकाणी समुपदेशक नसतात, त्यावेळी आपणच त्याचं काय करायचं असतं, समुपदेशन करायचं असतं, त्याला नेमक्या काय अडचणी आहेत ते समजून घ्यायच्या असतात. पुढचा प्रश्न आहे, वर्गात विविध पार्श्वभूमीचे विद्यार्थी आहेत, शिक्षकाने समायोजनाचा आदर्श कसा घालावा? आणि बरोबर उत्तर आहे सर्वांवर समान दृष्टिकोन ठेवून समावेशक वातावरण तयार करावे. आता बघा, वर्गात वेगवेगळ्या पार्श्वभूमीतील विद्यार्थी आहेत, म्हणजे कोणी श्रीमंत घराण्यातून आला असेल, कोणी उच्चभ्रू जातीतून आला असेल, असं बरेच आपण भारतात राहतो आणि भारतामध्ये वेगवेगळे घटक आपण जातीपाती घटक समुदाय एकत्र राहतात आणि त्यामुळे वेगवेगळे पार्श्वभूमी असलेली विद्यार्थी इथे येणार आहेत. आणि त्यामुळे आपण समायोजन कसं करायचं आहे, तर सर्वांवर समान दृष्टिकोन ठेवायचा आहे आणि समावेशक वातावरण म्हणजे सगळ्यांना सामावून घेण्याचं वातावरण तयार करायचं आहे. पुढचा प्रश्न आहे, एका विद्यार्थ्याला सृजनशील लेखनाची आवड आहे, शिक्षकाने त्याच्या या कलाचं पोषण कसे करावे? बरोबर उत्तर असणार आहे निबंध लेखन, कथा लेखन स्पर्धांमध्ये भाग घेण्यास प्रोत्साहित करावे. बघा, एका विद्यार्थ्याला सृजनशील म्हणजे समाजाला एकदम त्याच्या लेखणीत एवढी धार आहे की त्याचं वाचन एकदा झालं तर आपल्या डोळ्यातून अश्रू येतात किंवा तो मुद्दा आपल्याला पटतो, असं सृजनशील लेखन असेल त्याचं, तर त्याला काय करायचं आहे, त्याचं पोषण कसं करायचं आहे, निबंध लेखनात भाग घ्यायला लावायचं, कथा लेखनात भाग घ्यायला लावायचं आणि त्याला प्रोत्साहित करायचं आहे. पुढचा प्रश्न आहे, एका विद्यार्थ्याची विज्ञान विषयात खूप रुची आहे, शिक्षकाने त्याचा कल समजून कसा उपयोग करावा? बरोबर उत्तर आहे विज्ञान प्रकल्प आणि स्पर्धांमध्ये सहभागी होण्यासाठी प्रोत्साहित करायचं आहे. पुढचा प्रश्न आहे, एखादा विद्यार्थी नकारात्मक विचार करत असतो, नेहमी नकारात्मक विचार करत असतो, शिक्षक त्याचा दृष्टिकोन सकारात्मक कसा करेल? बरोबर उत्तर असणार आहे प्रेरणादायी गोष्टी सांगून यशस्वी उदाहरणे देऊन त्याला प्रेरणा देईल. बघा, एक विद्यार्थी आहे आणि तो नेहमी नकारात्मक विचार करत असतो, तर त्याचा दृष्टिकोन कसा सकारात्मक करायचा आहे, तर प्रेरणादायी गोष्टी सांगायच्या आहेत आणि यशस्वी उदाहरणं द्यायची आहेत. पुढचा प्रश्न आहे, विद्यार्थ्यांमध्ये पर्यावरणाबद्दल सकारात्मक दृष्टिकोन निर्माण करण्यासाठी शिक्षकांनी काय करावे? आणि बरोबर उत्तर आहे वृक्षारोपण, पोस्टर मेकिंग, स्वच्छता मोहीम आयोजित करावी. बघा, फक्त पुस्तकी ज्ञान उपयोग नाही किंवा चर्चा करून उपयोग नाही, तर काय करायचं आहे, चर्चा देखील पाहिजे, चर्चा टाळून उपयोग नाही, चर्चा करायला पाहिजे. मात्र त्याचबरोबर आपण काय करायला पाहिजे, सगळ्यात महत्त्वाचं वृक्ष म्हणजे कृती आधारित शिक्षण द्यायला पाहिजे. कृती जर केली तर आपल्याला काय होतं, जास्त अध्ययन होत असतं, म्हणून कृती आधारित शिक्षणाला महत्त्व आहे NEP 2020 नुसार. आणि म्हणून वृक्षारोपण, पोस्टर मेकिंग, स्वच्छता मोहीम आयोजित करायची आहे. पुढचा प्रश्न आहे, एका विद्यार्थ्यामध्ये आत्मभान खूप कमी आहे, शिक्षक त्याला आत्मविश्वास कसा वाढवून देईल? आणि बरोबर उत्तर आहे त्याला छोटे यश मिळवून देणारे कार्य देऊन सकारात्मक अभिप्राय देईल. बघा, काय करायचं, एका विद्यार्थ्यामध्ये आत्मभान म्हणजे स्वतःबद्दलची आत्मविश्वास कमी आहे, तर काय करायचं, त्याचा आत्मविश्वास वाढवण्यासाठी छोटे छोटे यश मिळवून देणारे कार्य त्याला द्यायचं आहे आणि सकारात्मक अभिप्राय मांडायचे आहे, त्याचं कौतुक करायचं आहे.
पुढचा प्रश्न आहे, व्यक्तिमत्व विकासासाठी कोणती कृती उपयुक्त ठरेल? आणि बरोबर उत्तर आहे सांघिक खेळ, भाषण स्पर्धा, नाट्य सादरीकरण यांचा समावेश करणे. बघा, व्यक्तिमत्व विकास घडवून आणण्यासाठी काय करायला पाहिजे? सांघिक खेळ, म्हणजे त्यामुळे काय होईल तर समाजामध्ये मुलगा वावरेल किंवा मुलांच्यामध्ये संघामध्ये एक संघ होईल, म्हणजे एका संघात आपली पण काहीतरी भूमिका आहे हे त्याच्या लक्षात येईल. त्यानंतर भाषण स्पर्धेत जर विद्यार्थी भाग घेत असेल तर त्याचं भाषण कौशल्य चांगलं होईल, वक्तृत्व चांगलं होईल व कुठे उच्चार चांगले करायचे म्हणजे मोठे करायचे, कुठे स्लो करायचे, हे सगळं त्याला काय होणार आहे, लक्षात येणार आहे. नाट्य सादरीकरण म्हणजे त्याचं नाटक हे तर समाजाचा आरसा आहेच आपण म्हणत असतो आणि त्यामुळं व्यक्तिमत्व विकास घडवून आणण्यासाठी सांघिक खेळ, भाषण स्पर्धा, नाट्य सादरीकरण यामध्ये समावेश करायचा आहे. पुढचा प्रश्न आहे, वर्गात काही विद्यार्थी शारीरिक अपंग आहेत म्हणजेच दिव्यांग आहेत, शिक्षकाने समायोजनाच्या दृष्टीने काय काय करावे? आता बरोबर उत्तर असणार आहे त्याच्या गरजा समजून घेऊन सहाय्य करावे आणि समावेशक वातावरण तयार करायचं आहे. बघा, वर्गात काही विद्यार्थी काय करतात, म्हणजे शारीरिक अपंग आहेत, ते दिव्यांग आहेत, तर आपण समायोजन करण्यासाठी त्याच्या गरजा समजून घ्यायच्या आहेत आणि सहाय्य करायचं आहे, मदत करायची आहे आणि त्यांना सामावून घेणारं वातावरण वर्गात निर्माण करायचं आहे. पुढचा प्रश्न आहे, नवीन शिक्षक वर्गात आले असून काही विद्यार्थी त्यांच्याशी समायोजन करत नाहीत, शिक्षकाने काय करावे? आता बघा, वर्गामध्ये नवीन शिक्षक आलेले आहेत, मात्र त्यांचं काही मुलांना पटत नाही. म्हणजे आता नवीन शिक्षक असल्यामुळे ते मुळातच थोडे म्हणजे बावरलेले असतात किंवा त्यांना कसं ह्या विद्यार्थ्यांशी मैत्रित्व करायचं, कसं ह्या मुलांना शिकवायचं हे थोडंसं समजत नसतं. त्यावेळी शिक्षकांना काय करावं, तर काय करायचं आहे, विद्यार्थ्यांशी संवाद साधून विश्वास निर्माण करावा. बघा, विद्यार्थ्यांशी आपलेपणानं संवाद निर्माण करायचा आहे आणि त्यात विश्वास संपादन करून घ्यायचा आहे त्या विद्यार्थ्यांचा. पुढचा प्रश्न आहे, एक विद्यार्थी सतत संगणकाशी खेळताना दिसतो, त्याला तंत्रज्ञानाची आवड आहे, शिक्षकाने काय करावे? आता इथं ऑप्शन आहेत बघा चार. त्याला संगणकापासून दूर ठेवावे, त्याची आवड ओळखून त्याला प्रोग्रॅमिंग शिकवण्याची संधी द्यावी, त्याला शिक्षा द्यावी, त्याला खेळावर लक्ष केंद्रित करण्यास सांगावे. तर यामध्ये ऑप्शन बी काय असणार आहे, सगळ्यात महत्त्वाचा असणार आहे, बरोबर असणार आहे. त्याची आवड ओळखून त्याला प्रोग्रॅमिंगची संधी द्यावी. बघा, म्हणजे एखाद्या विद्यार्थ्याला संगणक खूप आवडतं, तो संगणकाशीच खेळताना दिसतो, मात्र त्यातून त्याला कौशल्य निर्माण करायचं असेल तर त्याला काय करायला पाहिजे, प्रोग्रॅमिंग करता येणं गरजेचं आहे. पुढचा प्रश्न आहे, काही विद्यार्थ्यांना हस्तकला खूप आवडते पण अभ्यासात मागे आहेत, शिक्षकाने किंवा तुम्ही काय भूमिका घ्याल किंवा शिक्षकाने काय भूमिका घ्यावी? बरोबर उत्तर आहे, हस्तकला विषयामध्ये प्रकल्प देऊन अभ्यासाशी जोड करावी. बघा, हस्तकला खूप आवडत असेल तर त्यांना काय करायचं आहे, अभ्यासात जरी मागे असले तर शिक्षकांना म्हणजे आपण काय भूमिका घ्यायचं, हस्तकला विषयांमध्ये त्यांना प्रकल्प द्यायचा आहे आणि त्याचा अभ्यासाची जोड देण्याचे प्रयत्न करायचे आहे. त्यांना अभ्यासासाठी फटके देऊन चालणार नाहीत आणि 2009च्या RTE ॲक्टनुसार आपण विद्यार्थ्यांना मारू शकत नाही, फटके देऊन शकत नाही. हस्तकलेनुसार हस्तकलेपासून दूर ठेवावे, दूर ठेवून चालणार नाहीत, कारण उद्या त्यांची रोजीरोटी पण त्यामध्ये निर्माण होऊ शकते आणि त्यांना वर्गाबाहेर बसवून देखील चालणार नाही. त्यामुळे हस्तकला विषयामध्ये प्रकल्प देऊन अभ्यासाची जोड करायची आहे. पुढचा प्रश्न आहे, एक विद्यार्थी सामाजिक कामात खूप रुची दाखवतो, शिक्षक त्याच्या दृष्टिकोनाचा कसा उपयोग करेल? बघा, म्हणजे आपण त्याचा कसा उपयोग करून घ्याल असा प्रश्न आहे. तर शाळेतील काय बरोबर उत्तर असणार आहे, शाळेतील सामाजिक उपक्रमामध्ये सहभागी करून नेतृत्व गुण वाढवेल. बघा, अभ्यासास भर देऊन सांगून चालणार नाही, नुसतंच तो अभ्यास करत राहिला तर सामाजिक कामाची त्याला आवड जी आहे, रुची जी आहे ती काय होईल, निर्माण झालेली रुची कमी होईल. किंवा यामध्ये आपल्याला काय म्हणजे जर समाजाने त्याला मान्य केलं नाही किंवा शिक्षकांनी जर मान्य केलं नाही तर त्याची जी अभिरुची आहे ती त्याच्या कोपऱ्यात कुठेतरी बंद होऊन जाईल. बघा, त्याची चेष्टा कराल, चेष्टा करून तर चालणार नाही आणि उपेक्षित करून देखील चालणार नाही. तर शाळेतील सामाजिक उपक्रमामध्ये त्याला सहभागी करून त्याचे नेतृत्व गुण वाढवायचे आहेत. पुढचा प्रश्न आहे, वर्गातील एक गट शाळेच्या स्वच्छतेस दुर्लक्ष करतो, शिक्षक काय करेल? आणि बरोबर उत्तर आहे, स्वच्छतेचे महत्त्व प्रात्यक्षिकाने समजावेल. आता बघा, एका वर्गातला किंवा शाळेतला एक गट आहे जो काय करतो, स्वच्छता म्हणजे जाताना पायात एखादा कागदाचा तुकडा पडला असेल किंवा काहीतरी खाऊन टाकलेली कागदं असतील किंवा वर्गामध्ये चिंध्या टाकत असतील. काही मुलं काय करतात, मुद्दामच वर्गात कचरा करायचा म्हणून चिंध्या टाकतात. मग असं जर करत असेल आणि मग दुर्लक्ष करत असेल तर आपण शिक्षक म्हणून काय करायचं, तर त्यांना स्वच्छतेचे महत्त्व प्रात्यक्षिकानं समजावून सांगायचं आहे. जर स्वच्छता नाही केली तर रोगराई कशी निर्माण होते, जर स्वच्छता नसेल तर दिसण्यासाठी देखील ते कसं खराब दिसतं, याचं प्रात्यक्षिक करून दाखवायचे आहेत. पुढचा प्रश्न आहे, एक विद्यार्थिनी वर्गात शांत आणि सडपातळ आहे, शिक्षकाने तिचे नेतृत्व गुण विकसित करण्यासाठी काय करावे? आणि याचं बरोबर उत्तर असणार आहे, छोट्या गटातील नेतृत्वाची संधी द्यावी. आता मगाशी पण असा प्रश्न होता आणि त्याला पण छोट्या गटात संधी देण्याची तरतूद होती. म्हणजे आपण काय करायचं आहे, पहिल्यांदा त्यांना छोट्या गटात संधी द्यायची आहे. हळूहळू काय करायचं आहे, त्यांचा आत्मविश्वास जसं डेव्हलप होईल तसं ते मोठ्या गटात प्रेझेंट होतीलच. पुढचा प्रश्न आहे, विद्यार्थ्याचे व्यक्तिमत्व सर्वांगीण विकसित करण्यासाठी शिक्षकाने काय करावे? आणि बरोबर उत्तर आहे, सहशालेय उपक्रमात सक्रिय सहभाग देण्यासाठी संधी द्यावी. बघा, विद्यार्थ्याचं व्यक्तिमत्व सर्वांगीण विकसित करण्यासाठी आपण सहशालेय उपक्रमात सक्रिय सहभाग घेण्याची संधी द्यायची आहे. पुढचा प्रश्न आहे, एका विद्यार्थ्याचे नुकतेच एका विद्यार्थ्याने नुकतेच शाळा बदललेली आहे आणि तो नवीन वर्गात मिसळू शकत नाही, शिक्षक काय कराल, शिक्षक म्हणून आपण काय कराल असा प्रश्न उद्या परीक्षेत आपल्याला विचारणार आहेत. बघा, मग बरोबर उत्तर असणार आहे गटक्रियेत सहभागी करून इतर विद्यार्थ्यांशी संवाद वाढवावा. बघा, त्यांना गट गट तयार करायचे आणि त्यामध्ये सहभागी करून घ्यायचं त्या विद्यार्थ्याला आणि इतर विद्यार्थ्यांशी, मग त्यातून काय होईल, त्याचा संवाद वाढेल. मग तुझं नाव काय, मग हळूहळू परिस्थिती, परिसर, पर्यावरण, मग हळूहळू त्यांची ओळख जास्त निर्माण होईल आणि ते एकमेकांचे चांगले मित्र बनतील आणि तो वर्गात मिसळू लागेल. पुढचा प्रश्न आहे, वर्गात दोन विद्यार्थी सतत भांडतात, शिक्षकाने योग्य समायोजनासाठी काय करावे? आणि याचं बरोबर उत्तर आहे त्याच्यातील गैरसमज समजावून संवाद साधण्यास प्रवृत्त करावे. बघा, वर्गात दोन विद्यार्थी काय होतात, सतत भांडत आहेत, तर आपण योग्य समायोजनासाठी काय करायचं आहे, त्याच्यातील गैरसमज समजावून संवाद साधण्यास त्याला प्रवृत्त करायचं आहे. मित्रो, आपला हा व्हिडिओ आता संपलेला आहे. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. तुमची शिक्षक अभियोग्यता आणि बुद्धिमत्ता परीक्षा कधी आहे त्यासाठी खूप साऱ्या शुभेच्छा. कमेंटमध्ये सांगा तुमची परीक्षा कधी आहे आणि आता सबस्क्राईब करायचं आहे जेणेकरून तुम्हाला असेच व्हिडिओ पुढच्या शिक्षक अभियोग्यता आणि बुद्धिमत्ता चाचणीसाठी देखील ह्या परीक्षेनंतर लगेच आपण तयारी चालू करायची आहे, जेणेकरून सिलेक्शन झालं तर खूप चांगलं, नाही झालं तर स्पर्धेत टिकून राहायचं आहे. ह्यावेळी नाही तर पुढच्या वेळी तरी फिक्स होणारच. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. इतर व्हिडिओ देखील पहा. आपल्याला शिक्षक अभियोग्यता आणि बुद्धिमत्ता चाचणी म्हणजेच TAIT 2025साठी खूप उपयोगी व्हिडिओ मी टाकलेले आहेत, पाहून घ्या.